हॅलो इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरणे संकीर्ण प्रश्न संग्रह 5 मधील पहिला जो क्वेश्चन असतो तो 1 मार्कासाठी विचारला जातो. पहिला क्वेश्चन पहा, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा म्हणून त्यांनी हा प्रश्न दिलेला असतो आपल्याला. 3x अधिक 5y बरोबर 9 असं दिलेलं आहे पहिलं. 3x अधिक 5y बरोबर 9 असं दिले आणि 5x अधिक 3y आणि 5x अधिक 3y बरोबर 7 असं सांगितलंय. तर x अधिक y ची किंमत खालीलपैकी कोणती? तर मी खालील जे तुम्हाला हे दिलेले आहेत एक आकडा उत्तरासाठी दोन आकडा निवडा, यातून हे देत नाही, डायरेक्ट सॉल्व्ह करून देते बघा. X plus y ची किंमत काढायला सांगितलंय, तर x plus y बरोबर किती असा हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. सोपा आहे. हे समीकरण 1 2 यांची डायरेक्ट बेरीज करायची, कारण हे गणित सोडवण्यासाठी आपल्याला 1 मिनिटाचा अवधी असतो. 3x अधिक 5y बरोबर 9, 5x अधिक 3y बरोबर 7, 5 आणि 3 8, 5 आणि 3 8, 9 आणि 7 x राहिले, सॉरी 16. बघा आता ह्या सगळ्याला 8 ने भागले तर काय होईल? 8 ने भागू, 8 ने भागू, 8 न भागल्यानंतर 8 1 8, 8 1 8, 8 2 16. X plus y बरोबर किती येईल? 2. 8 1 8. बघा 8x छेद 8, इथं 8 छेद 8, 8 2 16 याप्रमाणे x plus y बरोबर 2 हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. तर दुसरा प्रश्न काय आहे? आयताच्या लांबीतून व रुंदीतून 5 वजा केले तर त्याची परिमिती 26 येते. या माहितीचे गणिती भाषेतील रूपांतर खालीलपैकी कोणते? मग तिथं गळलेल्या जागा तुम्हाला दिलेल्या असतील, खालीलपैकी कोणते? काय दिले? आयताची लांबी व रुंदी इथं लिहायला पाहिजे. आयताची लांबी काय मानू आपण? एक्स. आयताची लांबी एक्स मानू, आयताची लांबी एक्स आणि रुंदी काय ठरवू? वाय. व आयताची रुंदी वाय, वाय लिहिली. तर बघा काय सांगितलंय, दोन्हीतून 5 वजा करायचे, म्हणजे 5 वजा केले असता लांबी व रुंदीतून, लांबी व रुंदीतून 5 वजा करू. 5 वजा केल्यानंतर काय येणार? लांबी काय येईल? लांबी बरोबर येईल x वजा 5 आणि रुंदी काय येईल? y वजा 5 येईल, कारण दोन्हीतून 5 वजा करायला सांगितले. तर आयताची परिमिती दिली आपल्याला, आयताची परिमिती 26 दिली आहे. मग सूत्र काय आहे? 2 कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर काय लिहितो आपण? आयताची परिमिती. आयताची परिमिती येते 2 कंसात लांबी अधिक रुंदी. बघा 2 कंसामध्ये काय लांबी किती आहे? x वजा 5, हा मोठा कंस करूया, प्लस रुंदी किती आहे? y वजा 5. आयताची परिमिती किती दिलेली आहे त्यांनी? 26 दिलेली आहे. बघा हे 2 इकडे भागाकार मध्ये नेऊ, म्हणून x वजा 5 अधिक y वजा 5 बरोबर 26 भागिले काय येणार? इथं गुणाकार आहे तिथं भागाकारामध्ये येणार, म्हणून x अधिक y 5 आणि 5 वजा 10 बरोबर 26 भागिले 2 किती येणार? 13. म्हणून x अधिक y बरोबर हे 13, हे वजा 10 तिकडे गेल्यानंतर काय होणार? अधिक 10 होणार. बघा आता पुन्हा म्हणजेच x अधिक y बरोबर काय राहणार? 23. हे गणितीय रूपांतर येणार. हे गणिताचं रूपांतर आलं. पुढचं बघू, पुढचा क्वेश्चन नंबर 3 काय सांगितलंय? अजय आणि विजय, अजय विजय पेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. हे कळालं असेल बाळांनो. आता पुढच्या गणिताकडे वळू. गणित नंबर 3, एक एक मार्कासाठी गणित विचारली जातात. हे पटपट तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. अजय विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. त्या दोघांच्या वयांची बेरीज 25 आहे. तर अजयचे वय काढा. अजयचेच वय मानू. अजयचे वय काय मानू? अजयचे वय एक्स मानू. एक्स मांडलं. मग विजयचं वय काय येईल? विजयचं वय येईल एक्स अधिक 5. विजय येणार त्याच्यापेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे एक्स अधिक, कारण फरक त्यांच्यातला 5 आहे ना. अजय विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे म्हणून सांगितले. मग आता शेवटी त्या दोघांच्या वयांची बेरीज म्हणजे एक्स या दोघांच्या वयांची बेरीज 25 आहे म्हणून सांगितले. मग कसं येणार? एक्स अधिक एक्स अधिक 5 बरोबर किती येणार? 25. हे एक्स आणि एक्स किती झाले? 2x अधिक 5 बरोबर 25. म्हणून हे 2x बरोबर हे 25, हे 5 अधिक आहे तिकडे गेल्यावर वजा होतील. म्हणून एक्स बरोबर 25 मधून 2x बरोबर 25 मधून 5 गेले किती उरले? 20. म्हणून एक्स बरोबर काय येणार? 20/2. म्हणून एक्स बरोबर किती येतील? 10. हे आलं उत्तर. बघा सोपं आहे. एक्स बरोबर 10 तिथं असेल तुम्हाला. हे एक एक मार्काची 3 गणित झाली बाळांनो. आता प्रश्न दुसरा बघूया. खालील एक सामायिक समीकरण सोडवा म्हणून सांगितलेलं आहे. प्रश्न क्रमांक 2. हे 2 मार्कासाठी एक विचारला जाईल. हा मार्क्स 2, 2 मार्कासाठी 1. या पद्धतीनं खालील प्रश्न विचारला जाईल, लक्ष द्या. खालील एक सामायिक समीकरण सोडवा. पहिलं काय दिलंय बघा, 2x अधिक y बरोबर 5 आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिलंय 3x वजा y बरोबर 5. आता काय करायचं, हे दोन पद्धतीने सोडवता येते. एक सामायिक समीकरण सोडवा याचा अर्थ त्यांची चल समान करून सोडवा किंवा इथं y ची किंमत काढून दुसऱ्या समीकरणामध्ये भरून सोडवा, चालतंय. कसं पण केलं तर ह्या त्याचं उत्तर एकच येतं. पण सोप्या पद्धतीकडे जाऊ, आपल्याला कायमची नेहमीची आपल्याला उपयोगी येणारी पद्धत. तिथं काय दिसतंय बघा, अधिक वाय वजा वाय दिसते. अधिक वाय वजा वाय असेल तर काय करतो आपण, इथं अधिक वाय आहे, इथं वजा वाय आहे. डायरेक्ट समीकरणांची काय करू, बेरीज आपल्याला मिळून जाईल. समीकरण 1 व 2 यांची बेरीज करू. इथे लिहून घ्यायला पाहिजे उत्तरामध्ये. 2x अधिक y बरोबर 5 हे झालं पहिलं समीकरण. 3x वजा y बरोबर 5 हे झालं दुसरं समीकरण. समीकरण 1 व 2 यांची काय करायची, बेरीज. समीकरण 1 व 2 यांची बेरीज करू. 1 व 2 यांची बेरीज करायची. 2x अधिक y बरोबर 5, 3x वजा y बरोबर 5. बेरीज केल्यानंतर बघा चिन्ह काही बदलत नाही. y ला y हे y तर लोप होऊन जाईल. 3 आणि 2 5x येईल इथं, 5 आणि 5 10 येईल. म्हणून x बरोबर 10 भागिले 5, 5 दुनी 10, x बरोबर किती राहील 2. आता आलेली किंमत कोणत्या पण समीकरणामध्ये ठेवली तर चालेल. समीकरण 1 मध्ये ठेवू. x बरोबर 2 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू.
समीकरण 1 मध्ये काय येणार बघा, 2x अधिक y बरोबर 5. x ची किंमत आपल्याला 2 ठेवायची आहे. 2 गुणिले 2 अधिक y बरोबर 5, कारण ही x ची 2 ही किंमत इथं ठेवलेली आहे. बेदुनी 4 अधिक y बरोबर 5, म्हणून y बरोबर हे 5 वजा 4, 5 मधून 4 गेले किती राहिले 1. मग उकल लिहावी लागणार इथं. उकल बरोबर काय येणार, x बरोबर किंमत किती आली आपली 2, y बरोबर 1. झालं. Thank you विद्यार्थ्यांनो. जर मी शिकवलेलं आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि दहावीच्या व्हेकेशन बॅच मध्ये तुम्ही सहभागी व्हा. डिस्क्रिप्शन मध्ये आज तुम्हाला फोन नंबर देते, तिथं तुमचा फोन नंबर आणि नाव पाठवा आणि नाव नोंदणी करा. आता क्वेश्चन नंबर दुसरा आकडा बघा, पाहूया आपण. क्वेश्चन नंबर दुसरा मधला दुसरा आकडा x वजा, दुसरा प्रश्न बघा, x वजा 2y बरोबर वजा 1 आणि 2x वजा y बरोबर 7. काय करायचं इथं आता? इथं पद समान नाहीत, इथं x आहे, एक तर समीकरण 1 ला 2 न गुणलं पाहिजे, तरीही या दोन समीकरणांची वजाबाकीच करावी लागणार आहे. हे समीकरण 2 घेतलं, 2y 2y समान, वजा वजा चिन्ह समान चिन्ह आहे, तरी पण या दोन्हींची वजाबाकी करावी लागणार आहे. पहिल्यांदा x ची किंमत आपल्याला हवी असेल तर समीकरण 2 ला y न गुणून घेऊ, पहिली x ची किंमत काढू. समीकरण नंबर 1 लिहून घ्यायचं, x वजा 2y बरोबर वजा 1, समीकरण नंबर झालं 1. 2x वजा y बरोबर 7 हे समीकरण नंबर झालं 2. आता समीकरण 2 ला किती न गुणून घेऊ, 2 ने. समीकरण 2 ला 2 ने गुणू, काय येणार बघा, 2 ने गुणल्यानंतर 2 गुणिले 2x वजा y गुणिले 2 बरोबर 7 गुणिले 2, बेदुनी 4x येणार, वजा 2y 7 दुनी 14, हे मिळणार समीकरण नंबर 3 मिळालं. आता कुठं कुठं समान आलं बघा आपलं, 2y 2y समान आलेले आहेत. समीकरण नंबर 1 मध्ये वजा 2y, या समीकरणांचा आपल्याला विचार करावा लागणार. वजा 2y आले म्हटल्यानंतर या दोन समीकरणांची वजाबाकी करून आपल्याला 2y 2y यांचा लोप केला पाहिजे. बघा समीकरण 3 आणि 1 यांची वजाबाकी करू. समीकरण 3 व 1, 1 व 3 असं लिहिलं तर चालतंय. यांची वजाबाकी कशी करायची बघा. 4x वजा 2y बरोबर 14, x वजा 2y बरोबर वजा 1. तिसरा आहे ते वरती घेतलेलं आहे मी, चिन्ह बदलू, इथं वजा येणार, इथं अधिक येणार, इथं अधिक येणार. काय केलं आपण, याचं मूळचं चिन्ह आहे हे निघून जाणार, इथलं मूळचं चिन्ह निघून जाणार. म्हटल्यानंतर बघा आता इथं काहीच नाही म्हटल्यानंतर अधिक आहे. 4 मधून 1 गेले किती राहिले 3x, Y Y तर निघून गेले, इथं मायनस आहे इथं प्लस आहे. 14 आणि 1 किती होणार 15, म्हणून x बरोबर हे 15 भागिले 3, 3 1 3, 3 5 15, म्हणजे x ची किंमत किती मिळाली आपल्याला 5. ही आलेली किंमत समीकरण कुठेही ठेवू शकतो आपण, समीकरण 1 मध्ये ठेवली तरी चालेल. x बरोबर 5 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 काय आहे, x वजा 2y, x वजा 2y बरोबर वजा 1 असं समीकरण आहे. x ची किंमत 5 ठेवायची, इथं 5 ठेवली, वजा 2y बरोबर इथं वजा 1 आले. इथून इथं सोडवूया बघा आता, हेच वरती लिहून घेऊया. 5 वजा 2y बरोबर वजा 1. हे वजा 2y असेच ठेवायचे, वजा 1, हे वजा 1, हे अधिक 5 आहे तिकडे नेल्यानंतर वजा 5, वजा 2y बरोबर 5 आणि 1 समान चिन्हांची बेरीज होते. याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. 5 आणि 1 6, दोन्ही बाजूचं वजा वजा अधिक होतं, मग 2y बरोबर आले 6, म्हणून y बरोबर 6/2, बे के बे बे त्रिक 6, y बरोबर किती आले 3. आता उकल काय आली बाळांनो, उकल बरोबर x ची किंमत आपण पहिल्यांदा काढलेली आहे 5 आणि y बरोबर किती आली 3. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणित नंबर 3. गणित हे सगळी गणित किती हे लास्ट गणित बघा, सगळी गणित तुम्हाला ती 2 मार्कासाठी विचारली जातात.
एवढ्या फास्ट ही तुम्हाला सोडवायची आहे. बघा, तिसरं गणित काय दिलेलं आहे त्यांनी, x अधिक y बरोबर 11 दिलेला आहे आणि त्याच्या जोडीचं समीकरण 2x वजा 3y बरोबर 7 दिलेलं आहे. काय करणार आता, हे 3y इथं 3y आलं की निघून जातील, y चा लोप होईल. हे समीकरण 1 लिहून घेऊया. x अधिक y बरोबर 11 समीकरण नंबर 1 झालं. 2x वजा 3y बरोबर 7 समीकरण नंबर 2 झालं. समीकरण 1 ला 3 ने गुणलं की बेरीज होते समीकरण 1 व 2 यांची. समीकरण इथं 3y इथं पण 3y येईल. समीकरण 1 ला 3 ने गुणू, कसं येणार बघा, 3 गुणिले x म्हणजे 3x, 3 गुणिले y म्हणजे 3y, 11 त्रिक 33. हे समीकरण नंबर 3 आलं. आता इथं बघा, हे दुसरं आणि हे तिसरं समीकरण, इथं वजा 3y आहे, तिथं अधिक 3y आहेत. म्हटलं समीकरण 3 व 2 यांची बेरीज करावी लागणार आहे. समीकरण 3 व 2 यांची किंवा 2 व 3 यांची बेरीज करू. समीकरण मोठं समीकरण शक्यतो वरती घेत चला. समीकरण 3 व 2, 3 व 2 यांची बेरीज 3x अधिक 3y बरोबर 33, 2x वजा 3y बरोबर 7. बघा आता हे y y तर निघून गेले, 3 आणि 2 5x, y बरोबर काय इथं किती आले 40, 7 आणि 3 10, 0 4 1, 3 आणि 1 4, म्हणून x बरोबर 40 भागिले 5, पंचा 48, x बरोबर किती आलं 8, x बरोबर आले 8. ही किंमत समीकरण कुठं सोप्या समीकरणामध्ये ठेवूया, समीकरण 1 मध्ये ठेवू. x बरोबर 8 ही किंमत समीकरण, 1 मध्ये ठेवू. पहिलं समीकरण काय आहे, x अधिक y बरोबर 11, x ची किंमत 8 अधिक y बरोबर 11, म्हणून y बरोबर 11 वजा 8, 8 आणि 3 11, म्हणजे y बरोबर किती आले 3. बघा y बरोबर 3 आले. आता उकल लिहिणं गरजेचं आहे. उकल बरोबर x बरोबर किती आले, x बरोबर 8 आणि y बरोबर किती आली आपली 3.
अशा प्रकारे गणित सोडवून झाले. Thank you विद्यार्थ्यांना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.